आजही पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली. दुपारी तर चांगलं ऊन पडलं होतं, त्यामुळं हवेतील उष्माही जाणवत होता. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पंचगंगेची पाणी पातळी चौदा फूट दहा इंचावर आली आहे. यावर्षी पावसानं कधी आक्रमक तर कधी सौम्य भूमिका घेतल्यानं महापुराचा धोका टळलाय. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या अनुभवावरून वीस जुलै ते पाच ऑगस्ट या काळात Kolhapur ला महापुराचा विळखा पडतो. पण आज नदीची पाणी पातळी सामान्य झाल्यानं प्रशासनासह पूरबाधित लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला.
यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असा हवामान खात्याचा इशारा आहे. त्यामुळे ज्यांना पुराचा फटका बसतो त्यांच्या पोटात गोळा आला होता. यावर्षी मे महिन्यातच मान्सूननं पहिला तडाखा दिला. त्यानंतर जून महिन्यातही चांगला पाऊस झाला. परिणामी यावर्षी तीन वेळा पंचगंगा पात्राबाहेर आली आणि राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी पस्तीस फुटापर्यंत गेली. पण पंचगंगा इशारा पातळीकडे जाऊ लागताच पावसानं विश्रांती घेतली. गेल्या चार दिवसात पावसानं पुन्हा एकदा उघडीप दिल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होत आज सायंकाळी चौदा फूट दहा इंचावर आली. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. जिल्ह्यातील एकाही तालुक्यात पाच मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस गेल्या चोवीस तासात झाला नाही. आज दिवसभर पावसाची एखाद दुसरी हलकी सर आणि ढगाळ हवा असं वातावरण होतं. दुपारच्या वेळी तर कडकडीत ऊन पडलं होतं. दरम्यान ढगाळ हवा, मध्येच ऊन अशा व्यस्त वातावरणामुळं व्हायरल इन्फेक्शनचे पेशंट वाढत आहेत.